नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय जीके चे पेपर, त्यामधलं राज्यघटनेचं आजचं सेशन आपलं आहे. पोलीस भरती, तलाठी भरती, क्लर्क, gramsevak, टीटी, आरोग्यसेवक, झेडपी सगळ्या परीक्षांसाठी Abhyas Katta ॲपवर तुम्हाला टेस्ट पेपर आपण देतो आहे. त्याचा या ठिकाणी हा एक भाग आपण म्हणूया. पन्नास प्रश्नांची ही टेस्ट आहे. आगामी पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे हे जीके साठीचे सराव पेपर आहे आणि इतर परीक्षांसाठी सुद्धा. सुरुवात करूया. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? बघा, समानतेचा, स्वातंत्र्याचा, पिळवणुकी विरुद्धचा यापैकी नाही. म्हणजे आपण एखादा पक्ष काढतोय, एखादी संघटना स्थापन करतो आहे, कोणत्या अधिकारामध्ये ते जात आहे? मित्रांनो, तो स्वातंत्र्याचा अधिकार आहे. काय स्वातंत्र्याचा अधिकार तो आहे. भारतीय संविधानाच्या एकोणवीस एक या कलमामध्ये कोणत्या स्वातंत्र्याचा विशेषत्वाने समावेश होत नाही? बघा, एकोणवीस एक फार महत्वाचा, एकोणवीस एक महत्वाचा आहे. भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मुद्रण स्वातंत्र्य, भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये सर्वत्र मुक्तपणे संचार स्वातंत्र्य, विनाश विनाशस्त्र व शांततेने एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य. काय येत नाही? एकोणवीस एक आम्हाला माहित असला पाहिजे. बघा, एकोणवीस एक मध्ये मुद्रण स्वातंत्र्य येतं, मुक्तपणे संचाराचं स्वातंत्र्य येतं, एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य येतं, मात्र भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यामध्ये येत नाही विशेषत्वाने, हे लक्षात ठेवा. थोडा फसवणारा प्रश्न आहे. एकोणवीस एक बद्दल मी बोलतोय. एकू आता इथे बघा, एकोणवीस एक एकशे एक्क्याण्णव नाही, एकोणवीस एक या कलमान्वये मान्य केलेले नागरिकांचे अधिकार आहे. त्याच्यावर खालील कारणांमुळे खाजगी बंधने येऊ शकतात. देशाचं सार्वभौमत्व, प्रांताची सुरक्षितता, देशाची एकता, सर्वसाधारण जनतेचं हित. काही बंधनं असू शकतात की मान्य आहे तुम्हाला काही स्वातंत्र्य आहेत, पण तुम्हाला देशाचं सार्वभौमत्व, प्रांताची सुरक्षितता, देशाची एकता, जनतेचे हित, कशासाठी बंधनं येऊ शकतात? मित्रांनो, इथे ना प्रांताची सुरक्षितता हा मुद्दा महत्वाचा आहे. प्रांत सुरक्षित राहिला पाहिजे. खरं म्हणजे प्रश्नामध्ये मला इतरही ऑप्शन बरोबर वाटतायत. बघा, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक उपसमिती म्हणता येईल खरं म्हणजे तिला उपसमिती असं नाव होतं. तिचे अध्यक्ष कोण होते? Doctor Ambedkar, Patel, J B Kripalani, Jawaharlal Nehru. चार नंबरचा प्रश्न आहे. मूलभूत हक्क म्हटलं आणि अल्पसंख्याक म्हटलं की सरदार वल्लभभाई पटेल, लोह पुरुष तुम्हाला माहीत असले पाहिजे. भारतामध्ये कोण मूलभूत हक्काचे पालक असतात म्हटले? संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय. मूलभूत हक्काचं पालन करणं म्हणजे कोणाच्या हक्कावर बाधा येत असेल तर त्यांना न्याय देणं कोणाचं कर्तव्य आहे, कोण जबाबदार आहे? सर्वोच्च न्यायालय. कारण कलम बत्तीस आणि दोनशे सव्वीस याची तरतूद त्या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. घटनेतील मार्गदर्शक तत्वांमधून समान नागरिक कायद्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. हे विधान कसं आहे बघा, मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हटलेलं आहे कोण? समान नागरिक कायदा कलम फोर्टी फोर तुम्हाला माहिती आहे का?
हे विधान चूक आहे, बरोबर आहे, निपर्यस्त आहे, संदिग्ध आहे. हे विधान संपूर्णतः बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कुठल्या कलमात भारताचे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य नमूद केले? बघा, फंडामेंटल ड्युटीज आपण ज्याला म्हणतोय, या ड्युटीज कुठे आहे? त्रेपन्न क, त्रेपन्न हे पन्नास क, बावन्न क, एक्कावन्न क. खरं म्हणजे त्याला अ असं सुद्धा म्हणतो आपण, ए असं सुद्धा म्हणतो. आता इथे क ख ग घ तसंही ते तसाही तुम्ही उल्लेख करू शकतात. एकावन्न क या ठिकाणी म्हणावं, पण एकावन्न महत्वाचं आहे, चार अ महत्वाचं आहे. खालीलपैकी कोणत्या बाबीचा मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश नाहीये? बघा, हे महत्वाचं आहे, हे समजून घेण्याची गरज आहे. राष्ट्रीय ध्वजाचा मान राखणे, मतदानाचा हक्क बजावणे, राष्ट्रगीताचा मान राखणे, सार्वजनिक मालमत्ता सुरक्षित ठेवणे, मूलभूत कर्तव्यामध्ये कशाचा समावेश होत नाही? मित्रांनो, यामध्ये राष्ट्रध्वजाचा मान आहे, राष्ट्रगीताचा मान आहे, सार्वजनिक सुरक्षितता हे मालमत्ता सुरक्षित ठेवणं सुद्धा याच्यामध्ये आहे. मतदानाचा हक्क बजावणे यामध्ये येत नाही. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? प्रत्यक्ष नेमणुकीद्वारे, अप्रत्यक्ष, सर्वांच्या सहमतीने. बघा, राष्ट्रपतीची निवडणूक कशी होते? प्रत्यक्ष होते का जनतेतून? नाही. नेमणूक करतात का? नाही. सर्व सहमती नाही. अप्रत्यक्ष म्हणजे आपण जे खासदार आणि आमदार निवडून देतोय ना, त्यांच्यामधून त्यांच्यामधून प्रतिनिधित्व पद्धत जी आहे ना, त्याच्यातून ती होते आहे. भारतीय सैन्य दलाच्या तिन्ही दलांचे सर्वोच्च प्रमुख, सैन्याच्या तिन्ही दलांचे, ज्यांना आम्ही सुप्रीम कमांडर असं म्हणतो आहे, कोण असतात ते? भूदल प्रमुख, राष्ट्रपती, पंतप्रधान, फील्ड मार्शल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, ते राष्ट्रपती आहेत. तिन्ही दलांचे सर्वोच्च प्रमुख आपण त्यांना म्हणतो. राष्ट्रपतींना महाभियोगाद्वारे पदच्युत करण्याचा अधिकार कोणाला आहे? आणि त्याचं कलम काय? महाभियोग कोणत्या कलमान्वये चालतो आहे राष्ट्रपतींवर? आणि कोण पॉवर कोणाला आहे? संसद, सर्वोच्च न्यायालय, मंत्रिमंडळ, लोकसभा. मित्रांनो, संसदेला ते पॉवर आहे. बेकायदेशीर अटकेपासून सुटका व्हावी म्हणून कशाचा वापर करतात? अटकपूर्व जामीन, writ of mandamus, habeas corpus, प्रतिषेध. आता बेकायदेशीर अटक असेल समजा, तुम्हाला वाटतं की ती काय अटक बेकायदेशीर आहे, तर काय, तर हेबियस कॉर्पस याचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. दाद मागण्याचा तो हक्क आहे. खालीपैकी कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्यच नसतो? अध्यक्ष तर आहे पण त्या सभागृहाचा सदस्य नाही तो. लोकसभा, विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद आलं पाहिजे. उत्तर जमलं पाहिजे मित्रांनो, ही राज्यसभा आहे. तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्वाचा Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री ऑफर सध्या ॲपवर चालू आहे सगळ्याच कोर्सेसवर, पोलीस भरती, gramsevak, आरोग्य भरती, सगळ्या परीक्षांसाठी आणि कंबाईन राज्यसेवेसाठी सुद्धा. मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाच्या बाबत कोणाला जबाबदार असतं? बघा, मंत्रिमंडळाचं काही म्हणजे जबाबदारी जी म्हणतो ना आपण, सामूहिक जबाब जबाबदारी असा एक मुद्दा असतो तो. राष्ट्रपती, राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद. कोण विचारू शकतं मंत्रिमंडळाला? लोकसभा विचारणार की बाबा हो तुम्हाला हे सांगितलं तुम्ही केलंय का? राज्य संघ राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये कशाचा समावेश करता येणार नाही असं म्हटलंय? राष्ट्रपती, सरन्यायाधीश, पंतप्रधान, मंत्रिमंडळ. पंधरा नंबरचा प्रश्न आहे संघ राज्याचं कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळात राष्ट्रपती येतात, पंतप्रधान येतात, मंत्रिमंडळ येतात, सरन्यायाधीश यामध्ये येत नाही. एकापेक्षा अधिक वेळा वेगवेगळ्या कालावधी करता कोण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री मुख्यमंत्री राहिलेले नाही? एकापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्री राहिलेले तुम्हाला व्यक्ती माहीत असली पाहिजे. Shankarrao Chavan yes, Sharadchandra Pawar yes, Vasantrao Patil yes, एक पेक्षा जास्त. यशवंतराव चव्हाण एकदाच झाले, कंटिन्यू राहिले. सर्वाधिक कालावधीसाठी राहिले मुख्यमंत्री कोण? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं की ज्यांना आठवतंय. घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह, घटक राज्याचं विचारलं, कायदेमंडळाचं वरिष्ठ सभागृह तुम्हाला विचारलं. राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद. घटक राज्यात चालले तुम्ही म्हणजे राज्यसभा लोकसभेचा विशेष नाही, वरिष्ठ विधान परिषद आणि कनिष्ठ विधानसभा. कोणतं सभागृह हे स्थायी आहे? लोकसभा, स्थायी समिती, राज्यसभा यापैकी नाही. स्थायी म्हणजे जे बरखास्तच होत नाही, ते सदस्य सहा वर्षाने होतात निवृत्त. किती होतात ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. राज्यसभा या ठिकाणी आहे की जे स्थायी आहे. कोणत्या राज्यामध्ये वरिष्ठ सभागृह नाही? बघा, वरिष्ठ म्हणजे काय? विधान परिषद. राज्यामध्ये काय असतं? विधानसभा आणि विधान परिषद. म्हणजे विधान परिषदा असलेले राज्य तुम्हाला माहिती आहे का? सांगा बरं कोणते राज्य आहेत? डोक्यात विचार तरी करा. ज्यांना कमेंट करायचे त्यांनी कमेंट करा, इतरांनी कुठेतरी लिहा. महाराष्ट्रात आहे, युपी मध्ये आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे, तमिळनाडू नाही. राज्यघटनेमध्ये अंतर्भूत केलेल्या हक्काचे संरक्षक कोण आहेत? की बाबा आपले हक्क तर आहे, कलम आणि भाग मला सांगायचे, हक्क, मूलभूत हक्क आपण ज्याला म्हणतोय ना, कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या कलमांमध्ये त्या हक्काचे संरक्षक आहे सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश तुम्हाला विचारलेल्या आहेत. पहिल्या महिला न्यायाधीश न्यायमूर्ती फातिमा बीबी, सुजाता मनोहर, लैला शेठ, ताहिला रामानी. पहिल्या म्हटलं की बस एकच नाव, न्यायमूर्ती फातिमा बीबी. आणीबाणीची संकल्पना स्वीकारताना कोणत्या देशाचं अनुकरण केलं आम्ही? की यस बाबा, कलम कोणतं आहे आणीबाणीचं? कलम तीनशे बासष्ट, पासष्ट आणि तीनशे अडुसष्ट. चुकतंय सांगा. तीनशे अडुसष्ट कशाचं? घटना दुरुस्तीचं कोणतं मला ते सांगा.
घटना आणि आणीबाणी. आणीबाणीचे तीन प्रकार. राष्ट्रीय आणीबाणीचं कलम मला सांगायचं, राज्य आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवटीचं कलम मला सांगायचं, आणि आर्थिक आणीबाणीचं कलम तीनशे साठ तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, कोणाकडून घेतलं, कोणाकडून आणीबाणी आम्ही घेतली? जर्मनी, वायमर प्रजासत्ताक. चला थोडं कन्फ्युज केलं इथे मी कलमांबाबतीत तुम्हाला, बघूया किती जण योग्य उत्तर देतात. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे, महाशिवरात्री ऑफर सध्या ॲपवर चालू आहे. gramsevakची विजयी भव बॅच आहे. सगळ्या परीक्षा द्यायच्या ना, एकच बॅच आहे, सुपर बॅच सरळ सेवेची. आरोग्य भरतीची वेगळी बॅच आहे, तांत्रिक असेल gramsevakमध्ये तांत्रिक असेल, कृषीमध्ये तांत्रिक असेल. पोलीस भरतीची नवीन फास्टट्रॅक बॅच चालू केली, तलाठीची बेसिक बॅच आहे, मनपाची बॅच आहे, महाटीईटीची संपूर्ण बॅच या ठिकाणी आहे. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात म्हटलंय? राष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभा सभापती, उपराष्ट्रपती. निवडणूक आयुक्त आहे त्यांची नेमणूक कोण करत आहे मित्रांनो? राष्ट्रपती करत आहे. भारतामध्ये पहिली सर्वसाधारण निवडणूक कधी झाली? लोकसभेचीच म्हणावी लागेल. प्रश्न त्या पद्धतीचा विचारला. एकोणीशे एक्कावन्न बावन्न, एकोणपन्नास पन्नास, पन्नास एक्कावन्न, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक तुम्हाला विचारलेली आहे, एकोणवीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये ती झालेली आहे. टिंबटिंबच्या जगप्रसिद्ध व्याख्येनुसार लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालवलेले शासन, म्हणजे व्याख्या आहे. प्रश्न भारी आहे, उत्तर जमलं पाहिजे. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं, त्याला इंग्लिशमध्ये सुद्धा याची व्याख्या भारी आहे. वॉल्टियर, अब्राहम लिंकन, रुसो, मिराबो अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ते माजी अब्राहम लिंकन यांची ती व्याख्या आहे. भाषिक तत्वावर निर्माण केलेलं पहिलं राज्य तुम्हाला सांगायचं. भाषिक तत्वावर बघा, महाराष्ट्र, आंध्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, भाषिक तत्वावर पहिलं राज्य आंध्र प्रदेश. वंदे मातरम हे गीत टिंबटिंब यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलं. कोणाच्या? रवींद्रनाथ टागोर, शरदचंद्र अं, बोस, बंकिमचंद्र चटर्जी, मोहम्मद इक्बाल. वंदे मातरम कुठून घेतला? बंकिमचंद्र चटर्जी यांची आनंदमठ नावाची कादंबरी आहे, तिच्यातून वंदे मातरम घेतलाय. पोलीस आणि कायदा सुव्यवस्था कोणत्या सूचीमध्ये आहे? केंद्र, मध्यवर्ती, राज्य, पूरक सूची कुठे आहे? सूचीचा सुदीर्घ असू द्या. मित्रांनो, राज्य सूचीचे घटक आहे. पोलीस म्हटलं की राज्य, पोलीस भरतीवाल्यांना तो प्रश्न जास्त येतो. लोकलेखा समितीचे बावीस सदस्य, त्यात लोकसभेचे किती असतात? लोकलेखा समिती, पब्लिक अकाउंट कमिटी आपण त्याला म्हणतो, पी एस सी असं आपण त्याला म्हणतो, महत्वाची अत्यंत. लोकसभेचे पंधरा आणि राज्यसभेचे सात, पंधरा प्लस सात लक्षात ठेवा. एमपीएससी वाल्यांनाही चांगलं माहित असतं. अस्पृश्यता निवारण हे कलम, हा हे आम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. सोळा, सतरा, अठरा, एकवीस आणि हे ऑप्शन मधले सगळे कलम तुम्हाला माहित असले पाहिजे. सतरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते कोणते कलम भारतीय संविधानाचा प्राण आहे? भारतीय संविधानाचा प्राण असलेलं कलम, कलम चौदा, एकोणवीस, एकवीस, बत्तीस. एकतीस नंबरचा प्रश्न आहे. भारतीय संविधानाचा प्राण कलम बत्तीस आहे. राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? बघा, राज्य पुनर्रचना आयोग आहे, कधी स्थापन होतो आहे? एकोणीसशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये राज्य पुनर्रचना आयोग स्थापन होतो आहे. M C C O C मोक्का म्हणतो आपण त्याला खरं म्हणजे. तो कायदा कशा संबंधी? समलिंग, समलिंगी आपण म्हणतो, संघटित गुन्हेगारी, धान्य पुरवठा, प्राणी क्रूरता. मित्रांनो मोक्का, मोक्का लावा म्हणतो आपण एखादं गुन्हेगारी कृत्य करणार गुन्हे असेल ना त्याच्यासाठी. कोणत्या देशामध्ये जनहितार्थ याचिका या संकल्पनेचा जन्म झाला? America, Israel, Bharat, Brazil. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. जनहितार्थ याचिका अमेरिकेमध्ये उगम होतो आहे. राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करत आहे? बघा, राज्य मुख्य माहिती आयुक्त सध्याचे कोण आहे असाही प्रश्न. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. राज्य मुख्य माहिती आयुक्त आहे राज्यपाल, या ठिकाणी लक्षात ठेवा. खासदार निवडायचे आहे, आमदाराची वय किमान किती असावे? अठरा, एकवीस, पंचवीस, तीस. खासदार सॉरी मतदाराची वय, खासदार निवडण्यासाठी आता कोणालाही निवडायचं असू द्या, मतदाराचं वय एकच आहे भारतामध्ये. तुम्हाला उद्या सरपंच निवडण्यासाठी म्हणू द्या, ग्रामपंचायत सदस्य म्हणू द्या, राष्ट्रपती म्हणू, मतदाराचं वय विचारला विषय क्लोज. अठरा वरती, आधी किती होती? एकवीस होतं, ती अठरा कोणी केलं, कोणत्या पंतप्रधानांच्या काळात, कधी झालं, घटनादुरुस्ती वगैरे ते प्रश्न आलेले आहे. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता? जैसलमेर, लडाख, इटानगर, कांगडा. सदतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ जो लडाख आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे. जगात सर्वात मोठी लोकशाही कोणत्या देशाची? सर्वात मोठी लोकशाही. अडतीस नंबरचा प्रश्न आहे. लोकशाहीची जननी विचारलं तर ते वेगळं, सर्वात मोठा आम्ही आहे, भारत आहे. धनविधेयक नेहमी कुठे मांडता येते? लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद यापैकी नाही. धनविधेयक बघा, अर्थविधेयक म्हणतो आपण त्याला, धनविधेयक म्हणतोय आपण त्याला, नेहमी लोकसभेत ते आधी मांडल्या जातं. राज्यसभा ही संसदेची कोणती सभागृह आहे? वरिष्ठ, कनिष्ठ, समान, संयुक्त. राज्यसभा म्हटलं की झालं ना, झाला, आलाय हा प्रश्न ऑलरेडी. वरिष्ठ. भारतीय दंड संहिता या कायद्याचं नाव बदललं आणि आता ती काय ठेवलंय? यंदा दोन हजार चोवीस मध्ये हे बदल झाले कायद्यानुसार.
आणि मला वाटतं ते माहीत असलं पाहिजे. I P C नाव काय? भारतीय न्याय संहिता, शिक्षा संहिता, अन्यायबंदी काय? प्रत्येकाला आलं पाहिजे. भारतीय न्याय संहिता असं त्याला नाव आहे. दिवाणी प्रक्रिया संहितेच्या अन्वये लोक अदालतला कशाचे अधिकार आहेत? बघा, सत्र, उच्च दिवाणी, जिल्हा न्यायालय. लोक अदालतला कशाचे अधिकार आहे मित्रांनो? दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहे. नावातच दिवाणी प्रक्रिया. दोन किंवा अधिक राज्यांसाठी समान उच्च न्यायालय स्थापन करायचं आहे. अधिकार कोणाला आहेत? संसद, सर्वोच्च न्यायालय, कायदा मंत्री, त्या दोन राज्याच्या विधिमंडळांना. मित्रांनो, संसदेला हे अधिकार आहे. केंद्र आणि घटक राज्याच्या संबंध संदर्भातील बहुतांश तरतुदी राज्यघटनेच्या कोणत्या भागात आहे? नवव्या, अकराव्या, तेराव्या, सोळाव्या. अकरावा भाग आहे केंद्र राज्य संबंधीच्या तरतुदी या ठिकाणी आहेत. अमेरिकेमध्ये घटनादुरुस्ती विधेयकासाठी एकूण राज्यांपैकी किमान किती राज्यांची सहमती लागते? घटनादुरुस्ती अमेरिकेत करायची असेल तर तेवीस, चौतीस, अडतीस, एकोणनव्वद. मित्रांनो, अडतीस राज्यांची सहमती असली पाहिजे. पुढीलपैकी कोणत्या विधानसभेमध्ये बावीस दोन हजार बावीस साली सरकारकडून विश्वासदर्शक प्रस्ताव सादर करण्यात आला होता? महाराष्ट्र, दिल्ली, गोवा, हिमाचल प्रदेश. मित्रांनो, दिल्ली विधानसभा आहे जिथे हा विश्वासदर्शक प्रस्ताव तो आत्ताही दोन हजार चोवीस मध्ये झाला होता, ते लक्षात राहू द्या. राज्याचे नीती मार्गदर्शक तत्व आहेत. कोणते गुणवैशिष्ट्य गैरलागू ठरते? मूलभूत अधिकारांशी अनुरूप, न्यायालय निर्णय योग्य, परिवर्तनीय, कल्याणप्रद. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. न्यायालय निर्णय योग्य गुणवैशिष्ट्य म्हणजे राज्याची मार्गदर्शक तत्वे मूलभूत अधिकाराशी अनुरूप आहे, परिवर्तनीय आहे, कल्याणप्रद आहे. न्यायालय मात्र न्यायालयात नाही जात आहे, त्याच्यामुळे तिथे न्यायालयीन निर्णय हे नाहीये, त्याच्यावर बंधन नाहीये, ते लक्षात घ्या. कोणतं योग्य नाहीये विधान बघा. प्रास्ताविकाला संविधानाचा अविभाज्य भाग असा आम्ही म्हणतोय. मूलभूत संरचना तत्व प्रणालीच्या अधीन राहून दुरुस्ती करता येते प्रास्ताविकेमध्ये, आणि प्रास्ताविका ही न्यायप्रविष्ट नाही असं म्हटलं. मग पहिलं अविभाज्य भाग आहे, दुरुस्ती करता येते, एकदा झाली आहे दुरुस्ती, तीन शब्द ऍड केले ते तुम्हाला माहित असले पाहिजे. न्यायप्रविष्ट नाही म्हणजे न्यायालयात नाही जाऊ शकत, येस, यापैकी एकही नाहीये योग्य नसेल म्हणजे सगळे योग्य आहे. कोणता आयोग हा घटनात्मक आयोग नाही? म्हणजे तीन आयोग घटनात्मक तुम्हाला माहित असले पाहिजे. निवडणूक आयोग भारतीय, राज्य निवडणूक आयोग, लो केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग. मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोग घटनात्मक आहे, राज्य निवडणूक आयोग घटनात्मक आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग घटनात्मक आहे. मानवी हक्क आयोग जो आहे ना तो घटनात्मक नाही, लक्षात ठेवा. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या अधिनियमांतर्गत होते आहे? मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव, मानवी हक्क कायदा अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव, मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कधीचा आहे? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या अधिनियमांतर्गत आहे? मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव अंतर्गत ही स्थापना होते आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ही पन्नास प्रश्नांची टेस्ट बघितली. सध्या पोलीस भरती निघालेली आहे. तुम्हाला पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे Abhyas Katta ॲपवर. सतरा हजार जागांची भरती, सराव पेपर दहा देतोय, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन असणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. महाशिवरात्री ऑफरमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.